मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागातील पैठण तालुक्यातील कोळी बोडखा येथे पाण्याअभावी वाळलेल्या मोसंबी बागांची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला.
या शेतकऱ्यांनी आता ही झाडं उभारला नाही, शेताचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. उघड्या डोळ्यांनी तो पाहतोय, त्याच्या डोळ्यात अश्रू आपण पाहतोय आणि लहान पोरासारखं याला लहानाचं मोठं करण्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं हे पीक उभं केलेलं होतं आणि या पिकाला आता त्यालाच उद्ध्वस्त करावं लागतं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, भयावह आहे.
मोबाईल मोबाईल
काय माणसं आहेत राव, सांगायचं ना बूम टाकतोय म्हणून.
आणि आणि हे इथं आपण पाहिलं, हे बघा की कसं त्यांनी स्वतः मुळासकट उकरून या ठिकाणी काढलेलं आहे.
कसं बाईट करायचं?
ही भयावह परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतोय. त्याच्यामुळे ही काही परिस्थिती आहे या ठिकाणी,
थोडे कार्यकर्ते बाजूला व्हा ना राव, मग स्वतः नाही करू देणार, दुसऱ्याला नाही करू देणार.
परिस्थिती भयावह आहे.
घेऊन द्या, बूम ठेवा.
मोसंबीचा शेतकरी आणि इथला शेतकरी हा सगळा उद्ध्वस्त झालेला आपण चित्र पाहतोय. शेतीला पाणी नाही, पिण्याचं पाणी नाही, अशी परिस्थिती आहे.
अ, आपण मराठवाड्यामध्ये
सांगितलं की नोव्हेंबर महिन्यामध्येच आम्ही सरकारला अलर्ट केलं होतं की यावर्षी पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार.
बूम वर घ्या.
सरकारने पाणी पिण्याच्या पाण्याचं, शेतीच्या पाण्याचं नियोजनच
राम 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 थोडस साईड
रामू
केलं नाही, हे सरकारचं फेल्युअर आहे.
मोबाईल मागे.
दुष्काळाच्या परिस्थितीबद्दलची आम्ही सातत्यानं, कारण की
राम राम
राम.
भाजप हे शेतकरी विरोधी आहे हे आम्ही सातत्याने सांगत होतो आणि आपण पाहिलं की शेतकऱ्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं होतं की भाजपच हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे आणि म्हणून शेतकऱ्यांची जास्त मतं महाविकास आघाडीला मिळालेली आपण पाहतो आहे.
राम यार, थोडस साईडला ये थोडस.
त्यावेळच्या निवडणुकीमध्ये आपण एक गोष्ट पाहिली असेल की जात पात वगैरे जे राजकारण चालायचं, या निवडणुकीमध्ये जात पातीच्या पलीकडे जाऊन लोकांनी यावेळेस महाविकास आघाडीला मतदान करताना आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधात भाजप आहे हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. मुद्दे आम्ही अनेकदा उपस्थित केलेले होते, पण ते गोदी मीडियाने दाखवले नाही.
हा पट्टा सगळा मोसंबी उत्पादक आहे आणि यांची मागणी आहे की सरकारने हेक्टरी दोन लाख रुपये नुकसान द्यावे.
मला एक सांगा, जे दरवर्षी दुष्काळ पडतो मराठवाड्यात, मात्र दौरे होत असतात, मात्र कायमस्वरूपी या मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न निकाली लागण्यासाठी काही मूलभूत अ, अशा अ, गरजा आहेत सध्या, त्या करणं.
की आपल्याला आता आपण संभाजीनगरला जेव्हा पोहोचतो, आम्ही कमिशनरला जेव्हा भेटू, त्याच्यानंतर जे पत्रकार परिषद घेणार आहे त्याच्यामध्ये आमचं प्लॅन म्हणजे सरकारचं ज्या आतापर्यंत झालेल्या घोषणा तुम्ही सांगितल्या त्या त्याच्यावरचं सविस्तर आपण तिथं बोलू.
मोबाईल थोडस मागे.
अ, पण पाहिलं अ, हे होते नाना पटोले.
मराठवाड्यात फक्त.
कॅमेरा पर्सन अमोल सह मी सचिन जिरे, पुढारी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
मी तुम्हाला सांगितलं की शेतकरी विरोधी बीजेपी आहे. आता तुम्ही गुजरातच्या शेतकऱ्यांना कांदा निर्यातची परवानगी देतात, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना का देत नाही? निवडणुकीच्या वेळेस एक खोटा जी आर काढून या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपने केलेला होता.
नाही.
शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की यांना महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला बर्बादच करायचं आहे आणि गुजरातच्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. नरेंद्र मोदीच्या या दुटप्पी धोरणाचा महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक की सगळ्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आपण पाहिलेला आहे. त्याचा परिणाम आता भाजपला भोगावाच लागणार आहे. म्हणजे लासलगाव असेल, या अनेक ज्या मोठ्या बाजारपेठा ज्या आहेत कांद्याच्या, देशातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल.